नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, वाल्मिक कराड यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर होत सी सी आय डीकडे हजर होत समर्पण केलेलं आहे. परंतु आता सुदर्शन घुले आणि आणखी त्याचे तीन साथीदार हे मात्र फरार आहेत. पोलिसांनी सुदर्शन घुले तसेच त्याच्या दोन साथीदारांच्या विरोधात आता सर्च वॉरंट सुरू केलेला आहे. तर सुदर्शन घुले जो एक ऊसतोड कामगार म्हणून, मुकादम म्हणून काम करत होता, तो गुंडगिरीच्या या जगतात इतक्या टॉपला कसा पोहोचला आणि भाई कसा झाला हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सुरुवात करूयात, बघूयात सुदर्शन घुले याची पार्श्वभूमी काय आहे. तर मंडळी, सुदर्शन घुले ऊसतोड कामगार ते मुकादम असा त्याचा सुरुवातीचा प्रवास राहिलेला आहे. बीड जिल्हा हा तसा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. संपूर्ण महाराष्ट्रभरात टोळ्या पाठवल्या जातात, ऊसतोडा ऊसतोडीसाठी टोळ्या पाठवल्या जातात आणि या टोळ्या पाठवण्यासाठी मुकादम म्हणून एक विशिष्ट असा एक त्यांचा म्होरक्या असतो, जो म्होरक्या मुकादमाचं काम करतो आणि तोच मुकादम म्हणून सुदर्शन घुले याने काम सुरू केलं होतं. तर सुदर्शन घुले हा बीड जिल्ह्यातल्या ऊसतोड कामगारांच्या टोळ्यांमध्ये मुकादम म्हणून त्याने काम सुरू केलं. आता मुकादम म्हणून काम सुरू केलेलं असताना जी उचल दिली जाते त्या उचलच्या नंतर जर कामगार कामावर आले नाहीत तर त्यांना धमकावणं, त्यांच्या घरी जाणं, त्यांच्याकडनं दिलेले पैसे वसूल करणं किंवा काम करून घेणं हे मुकादम करत असतो. आणि हे काम करत असताना मुकादम मग त्या सगळ्या गोष्टी करतो ज्या गोष्टी त्याला त्याचं काम पूर्ण करून घेण्यासाठी गरजेच्या असतात. तर सुरुवात कशी होते हे आपल्या लक्षात आलंच असेल. मुकादम म्हणून काम सुरू केलेलं असताना सुदर्शन घुले याने जी काही उचल मजुरांना दिलेली होती ती उचल आणि त्यानंतरचं हे सगळं प्रकरण सुरू होतं. तर सुदर्शन घुले आणि त्याचे दोन साथीदार फरार आहेत. त्यांची नावं ही कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे अशी आहेत. तर या दोन आरोपींना वॉन्टेड म्हणून प्रसिद्धीपत्रक देखील आता पोलिसांनी जारी केलेलं आहे. त्यामुळे सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि समीर सुधीर सांगळे हे दोन आरोपी आता पोलिसांच्या वॉन्टेड लिस्टमध्ये सामील झाले. वाल्मिक कराड यांनी सी आय डीकडे आत्मसमर्पण केलं. पोलीस त्याचा शोध घेत होती. साधारणतः वीस ते पंचवीस दिवस शोध घेऊनही तो सापडला नाही. शेवटी एकतीस डिसेंबरला स्वतःहून तो पोलिसांमध्ये जमा झाला. पोलिसांमध्ये जमा झाला. त्यानंतर खाटेचं राजकारण बघायला मिळालं. खाट मागवल्या मागवण्यात आल्यात किंवा त्यासाठी विशिष्ट अशी व्यवस्था केली जाते. वाल्मिक कराड यांच्यासाठी विशिष्ट व्यवस्था पोलीस स्टेशनमध्ये केली जाते. नंतर आपण आजारी असल्याचं त्याने सांगितलं, दवाखान्यात भरती झाल्याचं देखील आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणात सुदर्शन घुले हा भाई कसा झाला हा आपला महत्त्वाचा विषय, त्या विषयाकडे परत येऊयात. तर सुदर्शन घुले एक मुकादम म्हणून काम सुरू करणारा पोरगा, जो नंतर पुढे वसुली, भाईगिरी या सगळ्या गोष्टींमध्ये जो अडकत गेला तो याच कारणामुळे. सातवीपर्यंतचं जेमतेम शिक्षण केलेलं, केज तालुक्यातल्या, बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या टाकळी गावचा हा मुलगा. वडील बालपणीच वारलेले होते, आई एकटी घरात, आई आणि हा सुदर्शन घुले दोघे जण जेमतेम पाच सात एकर शेती असल्याचं सांगितलं जातं, कोरडवाहू शेती असल्याचं सांगितलं जातं. आणि या कोरडवाहू शेतीवरती जी काही उदरनिर्वाहाची साधनं आहे ती साधनं याची असल्याचं सांगितलं जातं. सध्याचं त्याचं वय सत्तावीस वर्ष आहे आणि सातवीपर्यंत त्याने शिक्षण घेतलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये सुदर्शन घुले हा या संपूर्ण गँगमध्ये पुढे कसा आला याच्यासाठी एक लिंक अतिशय महत्त्वाची आहे. ती लिंक म्हणजे विष्णू चाटे. विष्णू चाटे या व्यक्तीसोबत सुदर्शन घुले याची ओळख झाल्याचं सांगितलं जातं आणि विष्णू चाटे यांच्यासोबत ओळख झाल्याच्या नंतर विष्णू चाटे, वाल्मिक कराड आणि इतर मंत्री महोदय आणि इतर मोठे नेते, मोठमोठ्या मंडळींच्या सोबत याच्या ओळखी झाल्याचं सांगितलं जातं. विष्णू चाटे जे या केसमध्ये देखील त्यांचं नाव आलं आहे, विष्णू चाटे यांच्यासोबत त्याची ओळख झाल्याचं सांगितलं जातं. ओळखीनंतर मग तो छोटे मोठे कामं करायला लागला हे देखील सांगितलं जातं आणि त्या कामांच्यामुळे त्याचा हळूहळू दबदबा वाढत गेला. आता विष्णू चाटे हे वाल्मिक कराड यांचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात आणि वाल्मिक कराड यांचे निकटवर्ती असल्यामुळे निश्चितच वाल्मिक कराड यांची जी कामं आहेत ती कामं मग या काही मंडळींकडे डिस्ट्रीब्यूट होत होती असं देखील सांगितलं जातं. तर विष्णू चाटे यांची देखील मोठी दहशत केज तालुक्यात, परळी तालुक्यात आणि बीड जिल्ह्यात आहे. या दहशतीचा फायदा घेत सुदर्शन घुले याने धमकावणे, वसुली करणे असे प्रकार सुरू केल्याचं सांगितलं जातं. तर विष्णू चाटे यांच्या मर्जीतले हे काही पंटर असल्याचं देखील बोललं जातं. मग त्यामध्ये कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, सुदर्शन घुले, आणखी काही जी मंडळी यामध्ये या गुन्ह्यात आहेत यांच्यासारखी आणखी कित्येक अशी मंडळी आहेत, अशी कित्येक पोरं आहेत की जी विष्णू चाटे यांच्या मर्जीतली असल्याचं सांगितलं जातं. धमकावणं, मारहाण करणं आणि यातून पैसा वसूल करणं, दिलेला पैसा वसूल करणं, कामाचा पैसा वसूल करणं किंवा खंडणीसारखे देखील प्रकार या दरम्यान घडल्याचं सांगितलं जातं. तर मंडळी, एक अतिशय महत्त्वाची गोष्ट यामध्ये नमूद करावीशी वाटते की सुदर्शन घुले जेमतेम चार पाच एकर कोरडवाहू शेती आणि पत्र्याचं घर या सुदर्शन घुलेचं असल्याचं सांगितलं जातं, परंतु याकडे काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी होती. आता ही काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी आली कुठनं हा अजून संशोधनाचाच भाग राहिलेला. त्यामुळे सुदर्शन घुले हा पत्र्याच्या घरात राहत असून सुद्धा त्याकडे काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी असल्याचं बोललं जातं, सांगितलं जातं. तर या संपूर्ण प्रकरणात आता सहा डिसेंबरचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा. सहा डिसेंबरच्या दिवशी आवादा कंपनीच्या गेटवर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे किंवा इतर त्याचे जे काही मित्र टोळी आहे ही खंडणीच्यासाठी हजर झाल्याचं सांगितलं जातं. आणि त्यानंतर तेथील वॉचमॅनसोबत या सुदर्शन घुले आणि त्यांचा वाद झाल्याचं देखील सांगितलं जातं. त्यानंतर वाद झाल्याच्या नंतर कशा पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झाली हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्या दरम्यान शिवराज जे संतोष देशमुख यांचे भाऊ आहेत त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार दुपारी शिवराज आणि संतोष देशमुख हे केजमधून मस्साजोगकडे येत होते. यावेळी त्यांच्या गाडीवर हल्ला झाला. डोणगाव टोल नाक्यावर संतोष यांना मारहाण करत गाडीतून खाली ओढण्यात आलं आणि काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये टाकून घेऊन गेले. मारहाण करणाऱ्यांमध्ये ओळखीचे चेहरे होते असं म्हणत शिवराज देशमुख यांनी काही नावं घेतली. त्यामध्ये पहिलं नाव होतं सुदर्शन घुलेचं. त्यानंतर हळूहळू राजकीय नेत्यांनी आरोप प्रत्यारोप केल्यानंतर वाल्मिक कराडचं नाव खंडणी प्रकरणात समोर आलं. कारण विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुले यांच्या पोलिसांनी तत्काळ मुसक्या आवळल्या होत्या. पण मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांच्या याच्यासह कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तिघेही जण फरार झालेले होते. तर शिवराज जे संतोष देशमुख यांच्या सोबत होते त्यांनी दिलेली ही माहिती आहे, माध्यमांना दिलेली ही माहिती आहे. आणि यानुसार आता वॉन्टेड म्हणून या तीनही लोकांची शोध सध्या पोलीस घेतात. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे या तीन लोकांचा शोध पोलीस घेतात. वॉन्टेड म्हणून त्यांचे पोस्टर चिटकवण्यात आले आहेत. तर या संपूर्ण प्रकरणात संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले याचा सहभाग आहे आणि मुख्य आरोपी तो आहे असं सांगितलं जातं. त्यातील संतोष आंधळे याच्यावरती जर आपण त्याची पार्श्वभूमी जर पाहिली, तो भाई कसा झाला या मुद्द्याकडे जर आपण लक्ष वेधलं आणि त्याची पार्श्वभूमी जर आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर सुदर्शन घुले याच्यावरती दहा वर्षात तब्बल दहा गुन्हे आहेत आणि तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे देखील आहेत. त्याचबरोबर त्याच्यासोबत असलेल्या कृष्णा आंधळे या कृष्णा आंधळेवर देखील चार वर्षात सहा गुन्हे आहेत, याच्यावर देखील गंभीर असे गुन्हे आहेत. त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी लाभलेले आता दहा वर्षापासूनचे गुन्हे यांच्या नावावरती आहेत. त्यामुळे आपण लक्षात घेऊ शकतो की हे मंडळी या मागील दहा वर्षात किती यांनी या संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण गुंडगिरीचे कारनामे केलेले असतील. तर तर कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे सध्या फरार आहेत. दहा वर्षात दहा गुन्हे सुदर्शन घुले याच्यावरती आहेत, कृष्णा आंधळे याच्यावरती चार वर्षात सहा गुन्हे आहेत, अतिशय गंभीर असे गुन्हे आहेत, तीनशे सात सारखे गुन्हे आहेत. तर वाल्मिक कराडसाठी काम करत असल्याचा देखील दावा या संपूर्ण प्रकरणात केला जातो. तर सध्या हा सुदर्शन घुले भाई कसा झाला आपण हे पाहिलं, परंतु तो आता नेपाळमध्ये असल्याचा संशय पोलिसांना येतोय आणि ते नेपाळ त्याचबरोबर संपूर्ण देशभरात या तीनही आरोपींचा कसून असा शोध घेतात. तर मंडळी, सुदर्शन घुले यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. इमेजेसचे सौ सौजन्य आहेत बोलभिडू आणि विषयच भारी. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express ला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express.